साधना ही उंबराच्या फुलाप्रमाणे असावी. उंबराचे फूल कोणालाच दिसत नाही, फळे मात्र सर्वांना दिसतात. याला एक अपवाद आहे. उंबराची फुले फक्त योगी लोकांनाच दिसतात. साधकाची साधना उंबराच्या फुलाप्रमाणे गुप्त पाहिजे. साधक हा एकदम फलद्रूप होऊन प्रकटण्यातच श्रेष्ठत्व आहे. साधना करताना त्या साधकाची लौकिक जगात किंमत झाली नाही किंवा त्याची अवहेलना झाली तरी साधकाने निराश होण्याचे कारण नाही. औदुंबराच्या फुलाप्रमाणे साधकाच्या साधनेला, त्याच्या अवस्थेला जाणारे पाहणारे सद्गुरू व भगवंत आहेतच. नामस्मरण हा सद्गुरूंनी दिलेला असा एक साबण आहे जो कधीच झिजत नाही, तो कधीच संपत नाही. जेवढा घासाल तेवढा कर्म व विषयरूपी मळ उतरत जाईल. हा मळ खूप जुना आहे, अगदी कित्येक जन्मापासूनचा. वेळ लागेल पण एक दिवस आपण नक्की स्वच्छ होऊ. हा सद्गुरू प्रोडक्शन असलेला साबण बाजारात मिळत नाही. तो फक्त सद्गुरूंकडे आणि संतांकडे मिळतो, तोही फार मुश्किलीने. ज्यांना हा साबण मिळालाय तो अत्यंत भाग्यवान आहेत. या साबणाचा वापर करा, अगदी जास्तीत जास्त करा. अनंत जन्माचा मैल निघून जाईल. जाऊ द्या, पावन व्हा. आपला दिवस दररोज नामस्मरणात पावन करा व आनंदित राहा. म्हणून आनंद वाटा आणि आनंद लुटा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.